सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 22 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता कृष्णा आणि रश्मिका यांची चांगलीच मैत्री जमली होती. ते दोघे सतत कॉलेज सुटलं की भेटायला लागले. कान्हाला ते दिसायचं, पण आता तो काही बोलतच नव्हता. पण त्यांचं हे वागणं योग्य नाही हे कान्हाला कळत होतं. सतत रश्मिका आणि कृष्णा कॉलेजमधल्या गार्डनमध्ये किंवा कुठल्या ना कुठल्या कोपऱ्यात ग्लास बुडवून बोलत बसलेले असायचे. आणि मग आज कृष्णा त्याच्या सेपरेट केलेल्या रूममध्ये पालथा झोपलेला होता आणि मोबाईलमध्ये सेक्सी व्हिडिओ बघत होता. आणि ते बघता बघता तो त्याची छाती चोळून घेत होता. त्याच्या शरीरात आता आग पसरत होती. ते व्हिडिओ बघून तो सुद्धा उत्तेजित होत होता. आणि इतक्यात त्याला रश्मिकाचा फोन आला आणि म्हणाली, hello dear, how are you? आणि तिचा मादक आवाज ऐकून कृष्णासुद्धा पागल झाला आणि म्हणाला, हाय सेक्सी. तशी रश्मिकासुद्धा हसली आणि म्हणाली, काय करतोस? कृष्णा म्हणाला, तुझीच आठवण काढत होतो. तू इतकी ब्युटिफुल आहे की माझ्या नजरेसमोरून तुझा चेहरा हटत नाही. आणि पुन्हा रश्मिका सेडिक्टिव्ह आवाजात त्याला म्हणाली, मग आपण भेटायचं का? उद्या संडे आहे आणि डेटवर जाऊ शकतो आपण. आणि आता तिनंच समोरून असं डेटचं आव्हान दिलं आणि कृष्णाला तर आकाश ठेंगणं वाटायला लागलं आणि तो चक्क उडालाच आणि बेडवर उठूनच बसला आणि म्हणाला, वॉट, तू खरंच माझ्यासोबत डेटवर येशील? I can't believe. आणि रश्मिका म्हणाली, why not? मला तर असं वाटतं की आपण फक्त फ्रेंड नको राहूया, त्याही पुढे जाऊन आपल्यामध्ये भरपूर काही होऊ शकतं. पण तुला मी पसंत आहे ना? आणि कृष्णा म्हणाला, म्हणजे काय, तू मला खूप आवडते, तुझ्यासारखी मुलगी अख्ख्या कॉलेजमध्ये नाही. आणि रश्मिका म्हणाली, ओ रिअली? मग मला उद्या कोणत्या स्पेशल ठिकाणी नेशील डेटसाठी आणि गिफ्ट काय घेशील? आपली पहिली डेट आहे लक्षात ठेव, आणि पहिल्या डेटमध्येच मुलींना इम्प्रेस करण्यासाठी काय केलं जातं हे तुला माहीतच असेल. आणि आता कृष्णा तर यामध्ये मुरलेला होताच की. या आधीसुद्धा काही मुलींसोबत त्याचं अफेअर सुरू होतं, पण ते तेवढ्याच पुरतं असायचं, एका रात्रीपुरतं असायचं. लाँग टाईम कोणत्याही मुलीसोबत त्यानं कॉन्टॅक्ट ठेवला नाही. पण आता रश्मिकामध्ये त्याला थोडा इंटरेस्ट वाटत होता आणि आता तो तिला काय गिफ्ट द्यावं याचा विचार करत बसला.
आणि रश्मिका म्हणाली, काय झालं क्रिश, तू मला गिफ्ट नाही देऊ शकत का? तसं असेल तर राहू दे, आपण नंतर डेटवर जाऊया. तसा लगेच कृष्णा म्हणाला, नाही नाही, मी तुला गिफ्ट देणार, पण डेट कॅन्सल करू नकोस, तू रेडी राहा, मी तुला पिकअप करायला येतो दुपारी. असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि आता रश्मिकासोबत पहिली डेट. आणि रश्मिका खूप बोल्ट आहे, न मागताच ती डेटवर यायला तयार झाली. याचा अर्थ उद्याच मी काहीच न बोलता ती नक्की मला सगळं देणार असं त्याला वाटलं. पण पहिल्याच डेटमध्ये ती इम्प्रेस झाली पाहिजे आणि जोपर्यंत ती मला हवी तोपर्यंत ती मला सोडून जाता कामा नये. आणि आता मुलींना लाँग टाईम स्वतःजवळ थांबवून ठेवायचं असेल तर त्यांना सतत गिफ्ट द्यावी लागतात, तीसुद्धा महागडी. आणि आता तिला डायमंड रिंग द्यावी असं त्याच्या डोक्यात आलं, पण त्यासाठी खूप पैसे लागणार होते. पण ते कंजूस श्रीरंग पंडित, ते मला इतके पैसे देतील का? पण मॉम नक्की देईल, पण मी काय थाप मारू असा तो विचार करायला लागला. आणि ऋतूकडे पैसे मागायचं त्याने ठरवले. आणि आता तो उठला आणि सरळ ऋतूच्या रूममध्ये गेला. ती एकटीच बसली होती रूममध्ये आणि तो ऋतूच्या पायातच बसला आणि ती पुस्तक वाचत होती आणि तिचे पाय चेपत म्हणाला, मॉम तू किती छान आहेस ना आणि माझे खूप लाड करतेस. आणि ऋतू म्हणाली, कृष्णा आता काय हवंय तुला, की आणखीन काही गोंधळ घालून ठेवलाय आणि तो मी निस्तारायचा आहे? हे बघ कृष्णा, आता मी वैतागले तुझ्या या वागण्याला. आणि कृष्णा मला, मॉम तू कितीही मला वैतागली तरी आता तुझ्याकडे पर्याय आहे का? शेवटी मी तुझा एकुलता एक मुलगा आहे की नाही? आणि ऋतू गप्प बसली. मग कृष्णा म्हणाला, मॉम ऐक ना, मला ना थोडे पैसे हवे होते, दे ना प्लीज, मला माझ्या मित्रांसोबत उद्या जायचं आहे. आणि ऋतू म्हणाली, किती? आणि कृष्णा सहजच म्हणाला, 2 लाख रुपये. तशी ऋतू हादरलीच. तिनं तिच्या हातातलं पुस्तक बाजूला ठेवलं आणि ती उठूनच बसली आणि म्हणाली, काय 2 लाख रुपये? तू कुठे फॉरेन ट्रिपला निघाला आहेस का? आणि कृष्णा म्हणाला, नाही, इथेच शहरातल्या शहरात जाणार आहे. आणि ऋतू म्हणाली, तरीसुद्धा इतके पैसे लागत नाहीत कृष्णा. तुझ्या डोक्यात नक्की काय सुरू आहे मला सांगशील का? आता ऋतूला त्याच्यावर थोडा संशय आला होता आणि का येणार नाही, त्याचं वागणं इतकं थिल्लर होतं की नक्की संशय येणार होता. ऋतू म्हणाली, कृष्णा बोल, मी काय म्हणते, काय केलंस तू? कोणाची उधारी केलीस का? की कोणी तुला फसवून धमकी देऊन मागत आहे? तसं असेल तर सांग, तुझे बाबा त्यांच्या पद्धतीनं काय ते बघतील, तू यात पडू नकोस. आणि कृष्णा वैतागला आणि म्हणाला, अरे यार, ही तर त्या श्रीरंग पंडितपेक्षा जास्त चिकट निघाली. आणि तो तिला म्हणाला, ओके मॉम, राहू दे, तुला नाही द्यायचे तर नको देऊ, पण अगं मी जाणार होतो मित्रांसोबत बीचवर म्हणून मागितले. ऋतू म्हणाली, पण इतके 2 लाख? कृष्णा म्हणाला, अगं गंमत केली गं, तू किती देशील सांग. आणि ऋतू म्हणाली, मी तुला 5,000 देईन. आणि कृष्णा तोंड वाकडं करत म्हणाला, 5,000? मॉम प्लीज 50,000 तरी दे ना, 5,000त काय होणार? ऋतू म्हणाली, नाही, तुला फिरायला जायचं का तर आपण सगळे जाऊया, जिथे तुझे मित्र जाणार आहेत तिकडे जाऊया, पण तुला इतके पैसे नाही मिळणार. कृष्णा, मला काळजी वाटते तुझी, तुला कसं नाही रे कळत? आणि कृष्णाला आता तिचा तो इमोशनल ड्रामा वाटायला लागला आणि म्हणाला मनातच, फिर सुरू हो गई मदर इंडिया. आणि मग तो तिला म्हणाला, मॉम प्लीज असे इमोशनल ड्रामे माझ्यासमोर नको करू. ऋतू आता थक्क होऊन म्हणाली, कृष्णा अरे मी काळजीनं बोलते आणि तुला ती इमोशनल ड्रामे वाटतात का? तुला काहीच कसं वाटत नाही रे आमच्याबद्दल? आणि कृष्णा म्हणाला, का वाटेल मला तुमच्याबद्दल काही, आणि कसं वाटेल? लहानपणापासून तुम्ही मला प्रत्येक गोष्ट करू दिली नाही जी मला हवी ती, सतत अडवत राहिलात. आताही बघ, तू मला हवे तितके पैसेसुद्धा देत नाहीस. काय कमी आहे गं आपल्याला, सांग ना. आणि इतकी सगळी संपत्ती ठेवून करणार तरी काय आहात? शेवटी ते सगळं माझंच आहे ना, तुम्ही मेल्यानंतर ते सगळं माझंच होणार आहे, असं कृष्णा चक्क म्हणाला. आणि इतक्यात कृष्णा असं म्हणून त्याला कोणीतरी पाठीमागं खेचलं आणि त्याच्या खाडकन कानाखाली लावली. आणि आता कृष्णाचे हे असे शब्द ऐकून ऋतूला तर फार वाईट वाटलं आणि कुणीतरी उंच कड्यावरून खोल समुद्रात ढकलून दिलं असं तिला वाटलं.
आणि तिला असंही वाटलं की याला जन्म देऊन माझी कूस धन्य झाली की शापित झाली. आणि आता त्याच्या कानाखाली लावणारा श्री होता. आणि श्री म्हणाला, तुला लाज वाटली पाहिजे, पैशाच्या व्यवहारासाठी जिवंतपणी आई वडिलांना मारायला निघाला तू. आणि तरीही कृष्णा मस्तीतच म्हणाला, डॅड मी फक्त बोललो, असं होईल म्हटलं का? इतकं चिडायचं काय त्यात? आणि ती फॅक्ट आहे, कधी ना कधी तुमच्यानंतर हे सगळं माझं होणार आहे, मग मला पैसे का देत नाही तुम्ही? आणि ऋतू आता काहीच बोलत नव्हती, ती फक्त कोसळली होती आतून आणि बेडला पकडून तशीच खाली बसली. तिच्या डोळ्यात अश्रू होते. आणि आता कुठे ऋतू आणि श्रीच्या येणाऱ्या ॲनिव्हर्सरीसाठी एक एक रुपया कष्ट करून जमवणारा कान्हा आणि कुठे हा कृष्णा पैशासाठी जिवंतपणी त्यांना मारणारा. आणि श्री आता त्याला चिडून म्हणाला, तुला फुकटचं 2 वेळा खायला मिळतं आणि तुझं आयुष्य आरामात चालू आहे ना, तेच खूप महत्त्वाचं आहे असं समज. बघ तुझ्या आईकडे, तू तर तिला जिवंतपणी मारली आणि मी उद्यापासून तुझ्याकडून कारसुद्धा काढून घेतोय, तुला काहीही मिळणार नाही. आणि कृष्णा म्हणाला, डॅड तुम्ही असं करू शकत नाही, नाहीतर मी. आणि श्री म्हणाला, नाहीतर काय, नाहीतर काय करशील, जीव देशील, अशी धमकी देतोस ना आम्हाला पण? अरे आता वाटतं की तुझ्यासारखा मुलगा नसता झाला तर बरं झालं असतं. आणि असं समजू नकोस की तू आमचं एकुलते एक अपत्य आहेस, मुग्धा आमची मुलगी आहे. तुला जन्म देण्याची तुझ्या आईची अजिबात इच्छा नव्हती, ते तर फक्त माझ्या हट्टामुळे आणि मलाच या सगळ्या साम्राज्यासाठी वारस हवा होता म्हणून तुझा जन्म झाला. नाहीतर ऋतूला तर मुलगा किंवा मुलगी काहीच नको होतं, तिला तिचं अपत्य नकोच होतं. मग आता जरी तू हे घर सोडून गेलास आणि मेलास तरीसुद्धा मला वाईट वाटणार नाही, कारण मुग्धा आमची मुलगी आहे, आमची भावी वारसदार आहे, समजलं? चल निघ इथून, असं श्री खूप रागात आणि त्याला अंतिम बोलत म्हणाला. आणि आता त्यानं सुद्धा खूप नीचपणानं बोलणं केलं होतं हे. आणि श्री म्हणाला, 2 रुपये कमवण्याची अक्कल नाही आणि 2 लाख रुपये मागतोय. कृष्णा आता चिडून निघाला आणि श्री ऋतूला समजावत राहिला. आणि ऋतू आता फक्त अश्रू गाळत त्याच्या मिठीत गेली, कारण कृष्णाचं हे वागणं नेहमीचंच होतं, त्याच्यावर बोलणं निरर्थक होतं आणि त्याच्या सुधारण्याची अपेक्षा करणंसुद्धा निरर्थक आहे असं ऋतूला वाटलं आणि श्रीलासुद्धा तसंच वाटलं. आणि आता कान्हा तिथून निघाला आणि त्यानं जाता जाता मुग्धाच्या रूममध्ये डोकवलं.
तो आता चिडला होता. आता उद्या रश्मिकाला काय गिफ्ट देऊ हे त्याला कळेना. आता मुग्धा मैत्रिणीशी फोनवर बोलत होती आणि तिथेच तिनं ड्रेसिंग टेबलवर तिची डायमंड रिंग काढून ठेवली होती. आणि आता कधी नव्हे तो मुग्धाला बोलण्यासाठी कृष्णा तिच्या खोलीत गेला आणि मुग्धा तिच्या कानाचा फोन बाजूला करत म्हणाली, कृष्णा तुला माझ्याकडे काही का बोलायचं आहे का? आणि तो म्हणाला, ताई अगं तुझं होऊ दे ना, मी बोलतो नंतर, मी आहे इथे, तू बोल. आणि मग मुग्धानं 2 मिनिट थांब असं म्हणून जसं तोंड वळवलं तसं त्यानं पटकन ती रिंग घेतली आणि खिशात टाकली. आणि मग मुग्धानं बोलणं संपवलं आणि म्हणाली, बोल कृष्णा काय झालं? आणि कृष्णा म्हणाला, काही नाही ताई, गुड नाईट म्हणायला आलो होतो. आणि आता मुग्धाला सुद्धा आश्चर्य वाटलं की आज सूर्य कुणीकडे उगवला, आज चक्क कृष्णा गुड नाईट म्हणायला आलाय. आणि मग मुग्धा त्याला हसून म्हणाली, असाच चांगला राहत जाणार आहे कृष्णा, आई बाबांना किती आनंद होईल. तू एकुलता एक मुलगा आहेस या घराचा, तुझ्याकडून त्यांना खूप अपेक्षा आहेत. या वयात तू बाबांचा आधार झालं पाहिजे, तुला कळतंय का मी काय सांगते? आणि कृष्णाला आता जांभई दिली आणि म्हणाला, हो ताई मी लक्षात ठेवतो, मी जाऊ का? Good night. मग मुग्धानं सुद्धा हसून त्याला जाऊ दिला आणि मग त्याच्या रूममध्ये येत असताना दार लावून घेतलं आणि खिशातून ती रिंग काढली आणि त्या रिंगकडे बघत म्हणाला, पण ही रश्मिकाला बसेल का? ताईची साईज मोठी आहे आणि रश्मिकाची छोटी आहे, पण आता उद्या जाता जाता ज्वेलरी शॉपमधून साईज छोटी करून घेतो. आता रिंग तर मिळाली, पण पैशाचं काय करू? मला नाही वाटत ती मदर इंडिया आता पैसे देईल. श्रीरंग पंडची बायको आहे ना, आणि माझी आई नाहीच ती. खरंच माझी आई असती तर तिने मला असं अडवलं नसतं. रिंग तर झाली, आता पैशाचं बघूया असं म्हणून त्यानं त्याचं पॉकेट चेक केलं. 7-8 हजार रुपये त्याला मिळाले, पण तितके पुरेसे नव्हते, त्याला आणखीन हवे होते. आणि सकाळी एकदा पुन्हा इमोशनल ड्रामा करूया मदर इंडियासमोर. आता काय बोललो त्याची माफी मागूया, म्हणजे ती पैसे देईल. आता जे काही बोललो त्याबद्दल सॉरी म्हटलं की ती पागळते असं म्हणून तो झोपला. आणि इकडे रश्मिकाचं बोलणं रश्मीनं ऐकलं आणि म्हणाली, रश्मिका डेटवर जाण्याची तयारी सुरू आहे वाटतं. आणि रश्मिका म्हणाली, येस मॉम, आता उद्या बघूया काय गिफ्ट देतोय, त्यावरून मी ठरवेल की त्याच्यासोबत किती काळ घालवायचा. आणि रश्मी म्हणाली, क्रिश म्हणजेच रश्मिका म्हणाली कृष्णा पंडित. आणि आता रश्मीला तर हे माहीत होतंच. आणि ती म्हणाली, ओके डार्लिंग, उद्या छान ड्रेस घालून जा, तुझ्या आयुष्यातली पहिली डेट आहे. त्यानं काहीही गिफ्ट देऊ दे, पण त्याला सोडायचं नाही.
एवढं मात्र लक्षात ठेव. आता थोडं नुकसान झालं तरी चालेल, पण भविष्यामध्ये जो फायदा आहे तो विसरता कामा नये. आणि रश्मिका म्हणाली, ओके मॉम. रश्मी म्हणाली, ओके, मग आता पटकन जाऊन झोप, सकाळी तुला फ्रेश वाटलं पाहिजे, नाहीतर उगीचच तुझ्या डोळ्यांवर ताण येईल. आणि रश्मिका, पार्लरमध्ये जा, ग्लो आला पाहिजे चेहऱ्यावर, फेशियल वगैरे करून घे, असं ती म्हणाली. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी संडे होता. वंदना घरातली स्वच्छता करत होती. ऋतूसुद्धा डायनिंग टेबलवर बसली होती. काल सुद्धा कान्हा कुठेतरी गेला होताच काम करायला. आणि सकाळी सकाळी उठल्यावर त्यानं सगळे पैसे मोजले आणि डब्यात ठेवून दिले आणि हसूनच म्हणाला, 17,500 रुपये आणि वर 80 रुपये आहेत. ॲनिव्हर्सरी तर खूप जवळ आली ना, एवढ्यात काय गिफ्ट घेऊ? आणि रक्षाबंधनसुद्धा जवळ आलं आहे, मुग्धाताईसाठी सुद्धा गिफ्ट घ्यायला हवं. त्यासाठी कान्हा तुला अजून काम करावं लागेल, असं कान्हा 2-3 चुटक्या मारत स्वतःशीच बोलत होता. आणि आता कृष्णानं ते सगळं बघितलं खिडकीतून आणि त्याला पैसे मिळवण्याची संधी मिळाली. इकडे गोकुळमध्ये ऋतू आता डायनिंग टेबलवर बसली होती. तिच्यासमोर वंदनानं कॉफी ठेवली. कान्हा आता दरवाजा लावून बंगल्याकडे निघाला श्रीची कार स्वच्छ करायला. आणि आता ऋतूला कळलंच नाही. ती तर कृष्णाचं रात्रीचं बोलणं आठवत होती आणि अजूनही डोळे पाण्यानं भरलेलेच होते. आणि तिनं चक्क चुकून गरम चहा कॉफीच्या कपातच हात बुडवला. तशी ती खूप ओरडायला लागली आणि तिचा आवाज ऐकून श्रीसुद्धा बाथरूममधून बाहेर पळत आला आणि गडबडीत कपडे घालायला लागला. पण तोपर्यंतच बाहेरून कान्हासुद्धा आतमध्ये गेला आणि त्यानं लगेच ऋतूला तिथून उठवलं आणि बेसिनखाली त्याचा हात पकडला आणि म्हणाला, काय झालं मॅडम, तुम्ही ठीक आहात का? ऋतू मात्र आता खूप रडत होती. तिला खूप भाजलं होतं आणि आता ती कोणाजवळ आहे हे तिला कळत नव्हतं. ती अक्षरशः कान्हाच्या मिठीत जाऊन त्याच्या छातीवर डोकं ठेवून रडत होती आणि तिच्या भाजलेल्या हातावर कान्हा फुंकर घालत होता. इतक्यात श्री तिथं आला. त्यानं ते दृश्य बघितलं, रडणारी ऋतू आणि तिला दिलासा देणारा कान्हा. किती वात्सल्यपूर्ण दृश्य होतं ते. आणि असा मुलगा आपला का नाही असं श्रीला सुद्धा वाटलं. आणि इकडे मात्र त्याच संधीचा फायदा घेऊन कृष्ण आउट हाऊसमध्ये शिरला आणि त्यानं त्यामध्ये फक्त 80 रुपये शिल्लक ठेवले आणि 17,500 रुपये उचलले आणि म्हणाला, इतकीच लायकी आहे त्याची, त्याला कशाला हवेत इतके पैसे. आणि ऋतूकडं बघून इकडं म्हणाला, गुड जॉब मदर इंडिया, तू कोणत्या तरी कामाची आहेस. आणि त्यानं डायमंड रिंग तशीच खिशात घेतली होतीच, कारची चावीसुद्धा घेतली होती आणि लगेच कार सुरू करून रश्मिकाला पिकअप करायला गेलासुद्धा.
आणि तिच्या बिल्डिंगच्या खाली जाऊन उभा राहिला. रश्मिका गाडीमध्ये बसली आणि रश्मीनं त्या दोघांना पाहिलं आणि त्याला बघून म्हणाली, हुबेहूब शेखर. बाकी काही नसलं तरी याचे डोळे मात्र शेखरची आठवण करून देतात. शेखरची शिक्षा आता संपेलच आणि नक्कीच तो आता येईल माझ्याकडे कॉन्टॅक्ट करायला, असं तिला वाटलं. दुसऱ्या शहरात असल्यामुळे रश्मीला अजून माहीत नव्हतं की काही वर्षापूर्वीच शेखर तुरुंगातून पळाला आहे. आणि इकडे ऋतू आता थोडी सावरली आणि कान्हाच्या मिठीतून बाजूला गेली आणि म्हणाली, thank you बाळा. आणि श्री आता तिच्या जवळ आला आणि म्हणाला, ऋतू तू ठीक आहेस ना? आणि ऋतू हो म्हणाली आणि रूममध्ये जाऊन बसली. तिने तिथंच ठेवलेला कृष्णाचा फोटो हातात घेतला आणि त्या फोटोकडे बघत तिचे डोळे अश्रूंनी भरले. आणि का कुणास ठाऊक, आता त्याच्या चेहऱ्याऐवजी तिच्या त्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांमध्ये कान्हा दिसायला लागला आणि तिच्या हातातही कान्हाचाच फोटो आहे असंच तिला वाटलं. आणि तिच्या रडक्या चेहऱ्यावर थोडं हसू उमटलं. आणि पुन्हा श्री तिथं आला आणि त्यानं तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, ऋतू सावर स्वतःला. तशी ऋतू भानावर आली आणि तिने पुन्हा त्या फोटोकडे बघितलं आणि आता तिला कृष्णा दिसत होता त्या फोटोत आणि तिनं तो फोटो पालथा घातला.
आणि आता स्टोरीमध्ये पुढे काय होईल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. Thank you so much.